नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. भर उन्हाळ्यानंतरचा पहिला वहिला पाऊस बघा ना, कसं मस्त असा रिमझिम पाऊस पडतो आहे. आपण त्या पावसाचे थेंब असे आपल्या ओंजळीत भरून घेतो आहोत आणि हलकीशी गारव्याची शिरशिरी आपल्या तनामनावर पसरते आहे. आहा हा, किती सुखद वाटतंय ना हे सगळं अनुभवायला. आणि मन असं प्रफुल्लित असतानाच आपल्याला एका चविष्ट पदार्थाची आठवण जिभेवर जाणवू लागते. कोणती ते सांगू शकाल का तुम्ही? अहो, ती आठवण काय आठवताय, आठवण मनात साठलेली आहे. फक्त आता त्यासाठी आपल्याला थोडे श्रम घ्यावे लागतील. काय म्हणताय, श्रमाला तुम्ही अजिबात घाबरत नाही का? Very good. चला तर मग आपण 5-6 कांदे चिरून घेऊ. वा, झाले पण कांदे चिरून. म्हणजे आता तुम्हाला त्या आठवणीची पक्की आठवण झाली असं म्हणायला हरकत नाही. आता त्या कांद्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडं लाल तिखट, हळद, थोडा हिंग, थोडा गोडा मसाला, थोडा लिंबाचा रस, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा ओवा आणि जर तुम्हाला थोडी तिखट भजी आवडत असतील तर बारीक चिरलेली थोडी मिरची पण आपण घालू शकतो. काय म्हणताय? हो हो, अगदी बरोबर. बेसन पीठ तर लागणारच, पण त्या तिखट आणि मीठ लावलेल्या कांद्याला थोडा वेळ असंच झाकून ठेवूया. 5-10 मिनिटांनी त्या कांद्याला पाणी सुटलं की मग त्यात थोडं थोडं बेसन पीठ घालू. तुम्हाला हवं असेल तर आपण किंचित खायचा सोडाही घालू शकतो बरं का, म्हणजे भजी कुरकुरीत होतील हो. आता हे सगळं छान मिक्स करूया. मिश्रण अगदीच कोरडंच वाटलं तर थोडंसं पाणी घालूया, अगदी थोडं, हं, जास्त नको. अरे हो, एक मिनिट, एक सांगायचं राहिलंच की. अहो, कढईत तेल घेऊन ती कढई गॅसवर ठेवायला हवी ना, म्हणजे हे सगळं मिश्रण तयार होईपर्यंत तेल चांगलं गरम होईल. झालं का तेल गरम? चला मग आता हाताने थोडे थोडं मिश्रण तेलात सोडायला सुरुवात करूया. काय मस्त खमंग असा वास येतोय ना, बाहेर छान पाऊस पडतोय, हवेत असा हवा हवासा गारवा आलाय आणि समोर कढईत मस्त अशी भजी तयार होत आहेत. एकदम भारी वाटतंय ना? अरे वा, झाली की आपली सगळी भजी तळून. भजीबरोबर मध्ये मध्ये खायला तळलेली मिरची हवी का? तर मग उकळत्या तेलात पटकन थोड्या मिरच्या तळून घेऊया. त्या तळलेल्या मिरच्यांना थोडंसं मीठही लावायला हवंय. आहा हा, मस्त जमलंय सगळं. चला आता एक मोठीशी डिश घेऊया आणि त्यामध्ये ही कुरकुरीत खुसखुशीत भजी आणि तळलेल्या मिरच्या ठेवूया. तुम्हाला भजीबरोबर टोमॅटो सॉस आवडतो का? अजून एका गोष्टीची कमतरता आहे.
आपण थोडा थोडा गरम गरम वाफाळता आल्याचा चहा करूया का? या वातावरणाबरोबर आणि भज्यांबरोबर मस्त वाटेल ना? चला, चहा पण तयार झाला बरं का. तर मग आता बाल्कनीत बसून ही गरमागरम खुसखुशीत आणि कुरकुरीत भजी खाता खाता बाहेरचा पाऊस एन्जॉय करूयात ना. ऐका ना, हे सगळं आहेच, पण अजून एक सांगते, सांगू का? तुमच्या मोबाईलमध्ये ते गाणं लावा ना. कोणतं गाणं? अहो ते नाही का? किती भारी वाटते ना बाहेर मस्त पाऊस, आपल्या पुढ्यात गरमागरम कांदा भजीची डिश, वाफाळता चहाचा कप आणि पावसात भिजायचा मूड तयार करणारं हे गाणं. घ्या घ्या भजी घ्या, अजिबात लाजू नका. ही रिमझिम पावसाळी संध्याकाळ आणि त्याबरोबर जिभेचे चोचले पुरवणारी अशी खमंग खुसखुशीत गरमागरम भजी पार्टी कशी वाटली ते कॉमेंट करून लगेच सांगा बरं का. धन्यवाद.